नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र तायडे पाटील आणि तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. आपल्या चॅनलच्या माध्यमातून रेशीम शेती असेल, इतरही शेती, रेशीम शेतीसोबत इतरही शेती पिकांची माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करतो. हवामानानुसार रेशीम शेतीमध्ये बऱ्याच साऱ्या अडचणी आपल्याला येतात. त्याचविषयी थंडीच्या दिवसात आळ्यांचं व्यवस्थापन कसं करायचं याविषयी चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करू. तर मित्रांनो, थंडी खूप वाढलेली आहे आणि आपली बॅच लवकर चालण्यासाठी काय उपाय उपाययोजना करायची ते आपण या व्हिडिओमध्ये बघू. तर आपण काय केलेलं आहे, आता आपण हे रॅकवरती तप्पल टाकलेलं आहे. संध्याकाळी आपण पाच वाजता फिडिंग लावल्याच्या नंतर हे रॅकवरलं तप्पड आपण हे खाली सोडतो, ज्याच्यामुळं आपल्या रॅकमध्ये लवकर रॅक आपले थंड होत नाही, त्याच्यामुळं पाला जास्त वेळ पा आळ्या पाला खातात. त्याच्यानंतर जर आपल्याकडे लाईट असेल तर त्याच्यासाठी आपल्याला काय व्यवस्था करायची आहे, तर आपण काय केलेलं आहे, हे दोन हीटर लावलेले आहेत, रूम हीटर. तर हे दोन हीटर लावल्यामुळं काय होतं, बऱ्यापैकी आपल्या शेडची तापमान हे आपल्याला नियंत्रणात ठेवता येतं. तर लाईट असेल तर हे करू शकता, किंवा लाईट नसेल तर मग याच रॅकवरती तुम्ही तप्पड वापरू शकता, किंवा आळ्यानं पाला टाकल्याच्या नंतर संध्याकाळी संध्याकाळची आपण फिडिंग टाकल्याच्या नंतर याच्यावरती आपल्याला हा जो पेपर रोल आहे हा आथरून द्यायचा आहे. यांना पण बऱ्यापैकी थंडी नियंत्रणात येते. त्याच्यानंतर लाईटीची एकदम चांगली व्यवस्था असेल तर आपण वरती फोकस पण लावू शकतो. वरती आपल्याला फोकस पण लावता येतात किंवा खालती फोकस लावण्याची योग्य पद्धती खाली आहे, खाली जमिनीवरती फोकस ला लावायला पाहिजे. पण आपण काय करतो, वरती फोकस लावतो. वरती फोकस लावल्यामुळं आळ्यांना या फोकसचा त्रास होतो, त्याच्यामुळे शक्यतो फोकस खाली लावा. तर या ही होती आपली तापमान नियंत्रणासाठी उपाययोजना काय करायची हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलो आहे. धन्यवाद मित्रांनो.